अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म अक्कलकोट स्वामी समर्थ आईला त्रिवार मुजरा व तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. व्हिडिओ बनवण्याचं कारण चला तर जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सेवेकरी कसा असावा थोडक्यात माहिती आहे, तर बघा तुम्हाला कशी वाटते. आपण अशा सेवेकरी आहो स्वामी समर्थांचे, तर आपल्या अंगी हे गुण असणे गरजेचे आहे. छोटे छोटे आहेत पण चांगले खूप काही शिकवून जातात या व्हिडिओमधून. चला तर मग बघूया सेवेकरी कसा असावा. अडचणीच्या काळात सापडलेल्या गरजू व्यक्तींना, अपंगांना मदत करणे हे सेवेकरीचा पहिला धर्म आहे. आपल्याकडून जी पण सेवा किंवा मदत होत असते ती स्वामीच आपल्याकडून करून घेत असतात, हे तुम्हाला आधी माहीत असलं पाहिजे. आपण केलेले कार्य स्वामींना समर्पित करणे म्हणजेच निस्वार्थ भावनेने केलेली सेवा किंवा कार्य आपण समजावे आणि ते आनंदाने पार पाडावे. आपल्या नशिबात असे काम मिळणे म्हणजे स्वामींचीच काहीतरी प्रचिती असते आपल्यासाठी, म्हणून गरजूंना नेहमी मदत करावे. आपण गरजूंना केलेल्या मदतीचा उल्लेख करणे अथवा त्यांना केलेले सहकार कोणाकडून स्वतःची स्तुती अथवा आपण एखाद्यावर फार मोठे उपकार केले आहोत असे समजून घेणे म्हणजे स्वतःतील अहंकार वाढल्याचे लक्षण होय. असं कधीही बोलू नये की मी ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं. आपण उलट म्हणावं की मी किती भाग्यवंत आहे की आपल्याला स्वामींनी त्याची मदत करण्यासाठी पाठवलं आहे. जो स्वतःला सेवेकरी मानतो तो कधीही कळत न कळत दुसऱ्याचे मन दुखवणार नाही अशा गोष्टी करत असतो. स्वतः त्रास सहन करून दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू फुलवण्याचे काम करत असतो तो म्हणजे स्वामी सेवेकरी. कारण आपले दुःख कितीही असले तर इतरांना हसवण्याची ताकद आपल्यात असली पाहिजे, तरच आपण सुखी होऊ आणि स्वामींच्या सेवेकरीचं आपल्याला पुण्य मिळू शकते. कधीही कोणाला खाऊ घातलेलं अथवा आर्थिक मदत केलेले वारंवार काढणे म्हणजे स्वतःच्या संपत्तीचा अहंकार आला आहे असे समजावे. कधीही कोणाला आपण खाऊ घालतो किंवा त्याच्यावर आपण थोडी मदत करतो तर कधी तुम्ही चार चौघात असं बोलू नका की मी ह्याच्यासाठी हे केलं, मी त्याच्यासाठी ते केलं. कधीही बोलायचं नाही. फक्त तुम्ही केलेलं जे काम आहे आपल्या महाराजांना माहिती असतं की आपल्या सेवेकऱ्यांनी कोणासाठी काय केलं आहे, ते काही आपल्याला इतरांना बोलण्याची गरजच नाही आहे. कारण ज्यांना कळायचं आहे म्हणजे आपल्या महाराजांना कळतं की आपण कोणासाठी किती काय केलं आहे. लहानपणापासून ते मोठ्या वृद्ध व्यक्तीपर्यंत त्यांच्यासोबत चांगले वागावे, त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे, त्यांचा आदर करावा, त्यांना कधीही मन दुखवेल असं कधी बोलू नये, असं स्वामी आपले सांगत असतात. आपल्याला जमेल तेवढी सेवा त्यांची करावी. त्याच वेळेस आपण कोणालाही केलेली मदत काढत असतो, तसेच कोणाचीही मजाक निंदा करत असतो. आपण केलेली सर्व सेवा त्या व्यक्तीकडे जाते. बघा, निंदा करणे ही सगळ्यात मोठा पाप आहे, कारण आपण ज्या व्यक्तीची निंदा करतो तेव्हा आपलेच केलेले सर्व सेवा किंवा पुण्य त्या व्यक्तीच्या खात्यात जमा होतं व त्याचे जे भोग असतात ते आपल्या खात्यामध्ये येत असतात. हे आपल्याला केंद्रात नेहमी सांगत असतात. म्हणून कधी कोणाची निंदा करत जाऊ नका. आणि आपण नंतर असे म्हणतो की आम्ही कितीही सेवा केली तरी आमच्या समस्या सुटतच नाही. म्हणून स्वामींना तुमच्या सेवेबरोबर मन आणि चारित्र्य देखील समर्पित करा आणि स्वतःचे आत्मपरीक्षण करा. म्हणजे स्वतःला स्वामी सेवेकरी म्हणताना तर मग कोणाची निंदा करत नका जाऊ. जे ह्यांनी हे केलं, त्यांनी ते केलं, नका बोलू. ठीक आहे, स्वामी महाराजांना आपल्या माहिती आहे ना कोणी काय केलं, तर आपण कशाला इतरांना सांगत बसायचं. आपल्या मनाला आनंद वाटतो ते करायचं. प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात, म्हणून कोणाबद्दलही खरी परिस्थिती न जाणता आपले चुकीचे मत, गैरसमज आपणच स्वतःच्या मनात निर्माण करू नये. त्यामुळे आपण सतत मानसिक तसेच शारीरिक त्रास स्वतःलाच करून घ्यावा लागतो. म्हणून कधी चुकीचे मत आपण मांडू नये कोणाविषयी. जोपर्यंत आपल्याला नाण्याच्या दोन्ही बाजू माहिती पडत नाही तोपर्यंत तरी इतर कोणाविषयी आपण बोलू नये. आपण सर्वांनी स्वामी महाराजांकडे सर्वांसाठी प्रार्थना करायची, भले तो वाईट असो या चांगला असो, पण आपण सेवेकरी आहोत ना, तर आपण सगळ्यांसाठी ही प्रार्थना केलीच पाहिजे, तरच तुमचे प्रश्न सुटतील. जर आपण म्हणत राहिलो ह्याचं चांगलं होतं आहे, आपलं चांगलं होत नाही, असं कधीही नसतं. सगळ्यांचं चांगलंच होतं, फक्त आपण इथला बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण एकच गोष्ट लक्षात ठेवावी, आपल्या सर्व अडचणीच्या काळात कधीतरी आपल्याला कोणीतरी मदत केली आहे हे मात्र कधी विसरू नये आणि ती स्वामीमुळेच ती पूर्ण झाली आहे. म्हणूनच आज आपण दुसऱ्या कोणाला तरी मदत करण्याची ताकद ठेवावी. आपल्याकडे असेल तितकी मदत आपण करावी. परिस्थिती आहोत हे समजावे, त्यामुळे आपण कधीही स्वतःचा अहंकार निर्माण करू नये. असं म्हणू नये की मी ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं. हा, आपल्याला जितकं देऊ शकेल आपण देण्याचा प्रयत्न नक्की करावा. कधीही कोणाला खाऊ घातलेलं काढणे, तसेच माझ्यामुळेच ह्यांचे सर्व चांगले झाले हे म्हणत राहणे म्हणजे आपण केलेल्या सर्व मदतीचे पुण्य कमी करणे असे म्हणतात. म्हणून कधीही आपण म्हणू नये की मी ह्याच्यासाठी हे केलं, त्याच्यासाठी ते केलं. आपण आपलं पुण्य कमवत जाणे आणि आपले कर्म गोळा करणे, बस हेच दोन आपल्या सेवेकरींचं महत्त्व आहे. आणि तुम्हाला जमेल तेवढी सेवा इतरांची करत जा, मुक्या जनावरांची करत जा, त्यांना बिचाऱ्यांना खाऊ घालत जा, गाईला चारा घालत जा आणि सर्वांना प्राणीमात्रावर प्रेम करत जा आणि सर्वांना जमेल तितकी मदत तुम्ही नक्की करत जा. कारण आपण सेवेकरी आहोत स्वामींची आणि स्वामींनी दिलेली सेवा ही नित्यनियमाने पार पाडणे म्हणजे हे सेवेकरीचं कर्तव्य आहे. आणि सेवेकरी हा असा असावा या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे. तर तुम्ही स्वामी सेवेकरी आहात ना, तर थोडं या व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मीही एक स्वामी सेवेकरीच आहे आणि मलाही जमेल तेवढी सेवा मी करत असते आणि मलाही जमेल तेवढं मी मदत करत असते. तर तुम्ही पण कराल ना जमेल तेवढी मदत. भले आपल्याकडे 1 रुपये असेल तर आपण 1 रुपयामधले 4 आणे भले आता चालत नसतील, पण आपण थोडीसं एक हिस्सा तरी आपण त्यांना देऊ शकलो तर ही सगळ्यात मोठी स्वामी सेवा आहे आपल्यासाठी आणि ती नेहमी करत जा तुम्ही. चला तर मग श्री स्वामी समर्थ तुम्हा सर्वांना माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे.